सोलापुरातील घंटागाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळावे यासाठी घंटागाडी कर्मचाऱ्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले.
सोलापुरातील घंटागाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतनप्रमाणे वेतन न देता सहाय्यक आयुक्त यांनी निर्देश देऊनही वेतन दिले जात नसल्यामुळे झोन क्रमांक 5 जुळे सोलापूर येथील घंटागाडी कर्मचाऱ्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले टाईप आंदोलन केले आणि जोरदार घोषणा दिल्या.
त्याला बोलव दादा, बोला.
मिळालंच पाहिजे. किमान वेतन, किमान वेतन, किमान वेतन आमच्या हक्काचे, किमान वेतन आमच्या हक्काचे.
काही महिन्यापूर्वी किमान वेतन लागू करावे व इतर मागण्यासाठी सोलापुरातील घंटागाडी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन ठेवले होते. त्यामुळे सोलापूर शहरांमध्ये कचऱ्याचे ढीग साचले होते. यावर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी मध्यस्थी करत नियमाप्रमाणे वेतन द्यावे असे अधिकृत पत्र ठेकेदारांना दिले होते. पण अद्यापही 2 महिने उलटूनही घंटागाडी कर्मचाऱ्यांना महिना भरल्यानंतर पूर्ण पगार न मिळाल्याने बुधवारी जुळे सोलापूर येथील पाण्याच्या टाकीवर घंटागाडी कर्मचाऱ्यांनी चढून शोले टाईप आंदोलन केले आणि यावेळेस किमान वेतन नियमानुसार वेतन मिळालेच पाहिजे अशा घोषणा दिल्या. यावेळी विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांनी घंटागाडी कर्मचाऱ्यांना टाकीवरून खाली येण्यास सांगितले व त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. याप्रसंगी एका ठेकेदाराने कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्याची धमकी दिल्यामुळे नवनाथ पवार वय 36 राहणार मंद्रुप या कर्मचाऱ्याला हृदयविकाराचा झटका आला. यामुळे त्यास तत्काळ रुग्णालयात हलवण्यात. याप्रसंगी घंटागाडी कर्मचाऱ्यांनी जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही काम बंद आंदोलन ठेवणार असल्याची माहिती दिली.
पगारीबाबत मालकांना बोलून घेतल्यावर तर त्यांनी कामावरनं काढतो म्हणून धमकी द्यायला लागले तर, आणि त्यांना आम्ही पगार विचारलं तर त्यांनी एक महिन्याचा पगार असा असा आहे, 21,000 आहे, त्याच्यामधलं सगळं कपात हे कपात करून एकतर अपरण देत नाहीत, कपडे देत नाहीत, रूट जास्त आहे ते डबल रूट देतात आणि तेच रूट तुम्ही त्या वेळेमध्ये पूर्ण करा म्हणून आम्हाला दंडशाहीचं काय म्हणते ते हुकुमशाही करायला लागलेत. तेवढं रूट झालाच पाहिजे तर तुमचे पगार व्यवस्थित व्हायला होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि 100% रूट कोणाचंच होत नाही, कारण प्रत्येकाला हे डबल डबल घरं दिलेत, त्याच्यामध्ये त्याचीच कपात आमच्याकडनं करून घ्यायला लागलेत. त्यांनी रूट त्यांनी जास्त देणार आणि पगार त्यांनी कपात करून घेणार आहेत. कपडे तर देत नाहीत, वेळेवर गाड्या रिकाम्या होत नाहीत, इथं 3-3 तास प्रत्येक वेळेस थांबतात आणि त्याची जे जर दंड लागायला महापालिकेकडनं ते आमच्याकडनं घ्यायला लागलेत. ह्यांची चुकी आहे, यांचं वेळेवर नियोजन नाही, काय नाही, आणि त्याचं जाब आम्हाला विचारायला लागलेत. मग पगारीबाबत विचारायला गेलं तर आम्हाला कामावरनं काढून टाकतो म्हणून धमकी द्यायला लागलेत त्यांनी.